Annadata Shetkari Mitra या आपल्या चॅनलचे लोकप्रिय विशेष सदर अन्नदाता बैल बाजारच्या माध्यमातून गेली 3 वर्ष आपण अगदी घर बसल्या आपल्या बैलजोडीची खरेदी विक्री करत आहात. तसेच अगणित शेतकऱ्यांनी आतापर्यंत त्याचा लाभही घेतलाय. अन्नदाता बैल बाजार या विशेष सदराला आपला उदंड प्रतिसाद पाहता आम्ही या विशेष सदरामध्ये एक शेतकरी एक बैलजोडी असा स्पेशल व्हिडिओ यूट्यूबवर देत आहोत. आता आपण पारंपरिक पद्धतीने बैल बाजारात जाऊन बैलजोडी विक्री करण्यापेक्षा तसेच आपला अमूल्य वेळ आणि पैसा वाचवून अगदी घर बसल्या आपण आपल्या बैलजोडीची खरेदी विक्री करू शकता.
अन्नदाता बैल बाजार या विशेष सदराच्या माध्यमातून, तोही अगदी नाममात्र शुल्क देऊन. संपर्क क्रमांक 7030137509, तसेच 9284194262. तसेच आपले प्रतिष्ठान, ज्यात कृषी केंद्र असो की किराणा दुकान किंवा मग मंगल कार्यालय असो की मंडप डेकोरेशन किंवा आपला कुठलाही छोटा मोठा व्यवसाय असो, सेवा प्रतिष्ठान लोकांपर्यंत पोहोचण्यासाठी, त्यात भरभराट होण्यासाठी आम्ही आपल्या सदैव सोबत आहोत आणि आपल्यासाठी खास जाहिरात सेवा उपलब्ध करून देत आहोत. त्यासाठी संपर्क क्रमांक 7030137509, तसेच 9284194262. Annadata Shetkari Mitra या आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हो, शेअर करायला बिलकुल विसरू नका. धन्यवाद.